नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. वेळ आहे रात्रीची, वाजलेले आहेत 8:15 आणि माझ्या सोन्या सारखा येतोय, माझ्याकडे बघतोय, जातोय बिचारा. रात्र झाले, कुठे जाणार असं चाललंय त्याचं. त्याला म्हणतो तुम्हाला म्हणतो फिराय घेऊन चल. त्याला 2-3 दिवस झाले मी नेलेच नाही आहे. बघा आला पण, आता पण लगेच आला बरं का. हे बघा असं बोलायला लागली ना त्याला लगेच समजतंय किती हुशार झाले. बघा आता लगेच म्हणतो चल चल मला घेऊन चल. कुठं जाऊया? अंजूकडे जाऊया. अंजूकडे चला, अंजूकडे तरी जाऊया. हा अंजूकडे जाऊया, जाऊया. बघा यांचे बाहेर काहीतरी चालले भांडणं. चाललो जाऊया जाऊया, गो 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 जाऊया. गो बाई ग, बघा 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 कसा गो माझ्या सोन्या. बर चल अंजूकडे जाऊया आज. हा आपण थांब ना जरा. अरे टायगर तुम्हाला बोलू देत नाही जरा सुद्धा, बोलू दे बस. अरे अरे हो हो, थांब जरा थांब. कुठे जायचंय? हात पकडतोय, हात पकडतोय. अंजूकडे येतो का? हे बरा ते बघ जेवण नाही त्याच्यात काय. थांब थांब थांब, काहीच नाही, शंपा आहे सगळं. हे बघ थोडंसं आहे. बरं पॅटीग्री खा, चल पॅटीग्री खा. हा टायगरला पॅडिग्री घेते, ती खाईल तो. मग आम्ही जाऊ अंजूकडे, जाऊन एक राऊंड मारून येतो हे ना. त्याची चालले, चला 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 तर जातो. बाबुली माझी जेवा करती. हा खावा खावा बाबुली खावा, मग तू खावा. हा मग आपण जाऊ. हा अंजू आली असेल आता काम. टायगर असं करू नको.
ए कुठं चालले टायगर फिरायला?
चाललो आम्ही अंजूकडं.
बूट घालून.
हा सॉक्स घालून, शू सॉक्स, शू सॉक्स आहेत आमचे, ते घालून जातो आम्ही आता फिरायला. मस्त पैकी फिरून येतो. माझ्या बाबल्याला सकाळ ए ए ए दोनच आहेत का पाय तुला बाबा? चार पाय आहेत, चार. तू काय माणूस आहे का? होय इकडं. अगं ये बाई बाजूला हो ना, माग हो. ये कुत्र्या थांब ना. हे कोण घालणार बाकीचे? हा दे इकडं पाय, सगळे घालायचे मस्त हिरो बनून जायचं. हा अंजूच्या इथं काढलं ना. अच्छा आता जायची जायची का? चला इथून जाऊ, थांब. चाललोय आम्ही फिरायला, चला अंजूकडं.
मोजे घातले.
हा चला, थांब थांब गाडी जाऊ दे. ए मेली दरिंदर गाड्या घेऊन जातात. चला अंजू अंजू अंजूकडं, इकडं इकडे ये, इकडे इकडं इकडे जाऊया, इकडं. हा चला.
ए काय का तू घाबरली काय?
ए काय रे?
माझा पोरगा घाबरला तुला. ही बघ,
नाही, मी आताच जस्ट आले.
असू दे तरी पण आम्हाला काही खायला नको देऊस तू. तू खात असेल तरी खा, आम्ही येणार.
अगं मी आता आले आणि कपडा चेंज केला.
असू दे, मग काय झालं
तुम्हाला बोलवलं का?
बाबू?
सॉक्स बी सगळं झाला.
काय म्हणते, येणार आहे मी.
हा मग तुमच्या इथं आताच आली का?
काय आमच्या इथं?
तुझी लिपस्टिक बिपस्टिक गेली नाही. अरे वा, लय चिकनी दिसती का? हा
तिकडे नाही दिसत.
चिकनी दिसते ना, फक्त काळी आहे ना, काळी आहे ना.
काळे पण भारी माझी लई.
हा लय भारी आहे तुमची लेक ना. हा माझा पोरगा पण काळा आहे पण लेक चिकना आहे ना.
2 मिनिटापूर्वी आताच कपडे चेंज केले.
हा
बाबले या इकडे बस, चल बस बस बस, खाली बस, खाली.
बोल.
No no no, sit sit sit, खाली बस, खाली, वरती नको बसू,
चल ऐक वीरा पिल्लू.
खाली बस.
अगं टायगर आलाय, थांब तुला करते नंतर फोन.
तागुली खाली बशी, बशी बाबुडी, तागुडी माझी गोड बाबुडी.
हा
हे पोरा आता ते सॉक्स घातलेत ना, आता तो बसणारच नाही अजिबात खाली. चौबाच सॉक्स घातले तुमच्या इथे यायचे म्हणून.
सॉक्स काढून घातलं त्याला.
<laughs> आज आम्ही पाहुण्यासारखं आलोय.
बस बस, जेवण खा, जेवण बनवते, जेवण जा, जेवण जा आता.
जेवण बिवण. हा टायगर पाहुणे आले आज आपल्याला, पाहुण्यांची फिलिंग, पाहुण्यांची फिलिंग.
हा हा काळ्या मसाल्यामध्ये वांग्याचं कालवण, भात, बाजरीची भाकरी बनवलंय.
हा पाहुण्यांवानी बसायचं वरती बर का. वा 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 वा, कसं काय, कसं काय बघू द्या बनवलं. तुमच्या इथे रेसिपी बघायला यायची तुमची बीडची. अंजूच्या मम्मी आहेत ना, बीडच्या आहेत. आणि वा हे बघा काळ्या मसाल्यातलं वांग्याचं कालवण.
हे बघा वांग्याचं कालवण आणि मसाला भात.
आणि त्यात आता कूट पण टाकणार तुम्ही.
हा कूट पण टाकणार थोडासा आणि मसाला, थोडासा मसाला भात.
मसाले भात. वा, मसाला भात कसा करतात, चला मसाले भातची रेसिपी बघूया. चला आल्यासारखी. अहो दाखवा, काही नाही, आपली फॅमिली चांगली आहे.
काय नाही, साधं सिंपल आहे.
आणि ते तुमचं खूप नाव काढत असतात, म्हणतात अंजूची फॅमिली खूप गोड आहे, खूप छान आहे, आम्हाला खूप आवडते, तुमचे शेजारी खूप चांगले आहेत.
हा काय ना आपला
हा म्हणून तर मी येते ना, त्यांना आवडते म्हणून.
साधा सिंपल आपला. कांदा टाकला, कांदा टाकला,
पहिलं काय केलंय बघा, कांदा टाकलाय फोडणीला आणि मिरची आहेत का कढीपत्ता आहे, मिरची टाकलेली आहे.
मिरची आहे, मिरची आहे, अद्रक लसूण.
आता अद्रक लसूणची पेस्ट.
हा साधं सिंपल आपला.
मसाले भात पण यांच्या हाताला इतकी चव आहे ना, जसं माझ्या तर हाताला काहीच नाहीये. माझ्यापेक्षा भारी सुगरण आहे अंजूची मम्मी, एक नंबर. कारण अंजूच्या मम्मीचं जेवण मला इतकं आवडतं ना, अंजूनी कधी आणून दिलं ना तर मी कोणालाच आमच्या घरात देत नाही, फक्त मी एकटीच खाते.
ते आवडीनेच खातात. मग वांग्याचं
खूप आवडीने खाते. हा मला खूप आवडतात.
आता वांग्याचं कालवण घेऊन जाणार का मग?
येणार ना मसाले भात. वाव, आता कांदा झाला, आता टोमॅटो.
टमाटर टाकणार.
मला माझी फॅमिली विचारत असते, म्हणजे सांगत असते की ना ताई तुम्ही रेसिपी शेअर करत जावा. मला आता काही रेसिपी शूट करता येत नाही माझी माझी, म्हणजे आता मीच बनवणार, मीच कसं काही व्हिडिओ हे करू, घरात कोण नसतं ना. ते टायगरचे पप्पा बिचारे, त्यांना एक तर व्हिडिओ व्यवस्थित पकडता येत नाही, मग त्यांची माझी भांडणं होतात. मग मी आपली म्हणजे जाऊ दे, त्यामुळे मला हे टाकता येत नाही, रेसिपी शूट करता येत नाही. तर मी अंजूच्या मम्मीची तुम्हाला जर रेसिपी आवडली तर नक्की कमेंट करून सांगा, मी रोज यांच्या इथे रेसिपी शूट करायला येत जाईल, है ना.
हा.
हा खरंच यांच्या रेसिपी एवढे भारी असतात ना. टाकुडी थांब इकडे बघ जा.
थांब थांब टायगर थांब.
टोमॅटो टाकला बाबुली, टाकला टाक जा, अंजूला सांग जा टोमॅटो द्यायला जा.
हा टाकला.
आता तांदूळ हा कुठला बासमती आहे का घरचाच आहे आपला?
बासमती आपला हा दुकानचाच आहे, घरचा नाही.
दुकानचा बारीक बारीक जिरा कोलम आहे ना, म्हणजे तो सुटसुटीत होतो.
बारीक. बारीक हा. सुटसुटीत होतो मग तो.
ए ए ए याचा काय चाललंय बघा, याचं काय चाललंय. हे हे पोरा चल, काय करायचंय तिकडे? पाणी नाही प्यायचं.
ए, इकडे तू सॉक्स घालेल इकडे.
जा सॉक्स काढ. हा हा सॉक्स काढत असशील तर लगेच येईल. जा जा काढ, सगळे काढ आणि सॉक्स काढायचे.
उद्याचं काय आहे प्लॅन?
उद्याचा प्लॅन जायचंय आम्हाला, म्हणून मी आलेली आहे इथं.
अरे बाजूवाले तर काय बोलतच नाही, नाही बोलतात.
आम्हाला म्हणजे
जाऊया आपण, थांब जरा बोलूया त्या विषयावरती.
आम्हाला म्हणजे आम्ही पण आहे.
हा तुम्हाला नेणार ना, आपल्या गाडीतून जाऊया जर कोण नाही भेटलं तर, काही टेन्शन नाही घ्यायचं.
मग मग फिरायचं जरा जरा उद्या पण.
मग काय आयुष्यात काय आहे, जरा तरी फिराय नको वर्ष.
बघा त्यात नंतर वाटाणा आणि बटाटा टाकला.
आता वाटाणा आणि बटाटा,
वाटाणा बटाटा टाकला. रोज तोच भात खायचा, तोच भात, कंटाळा येतो. काय खायचं थोडस चेंज पाहिजे.
हा ना, काहीतरी चेंज पाहिजे ना. रोज रोज सफेद भात खातो आपण.
तेच खायचं.
दोन काढले, दोन नाही काढले वाटते आणि सॉक्स. हे बघा, जा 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 काढते दीदी, जा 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 काढते दीदी जा. आजा बा, आला जा, आला जा.
आहे ना, तुला बोलले ना मी, ते पाय ते बघ.
मसाला टाकला.
आता काय, आता काय, थांबा थांबा.
मसाला सुहाना.
सुहानाचा गरम मसाला आणि आपला लाल तिखट नाही टाक, हा मिरच्या टाकल्यात ना.
बस. मिरची टाकली ना, तिखट नाही टाकला मग.
साधा सोपा मसाले भात,
हा साधा सोपा, जास्त काय त्याला हेच नाही आणि मेहनत नाही.
मेहनत नाही जास्त. आणि जास्त हा, आणि जेवढं आपण साधं सोपं करू ना तेवढं चांगलं आणि चांगलं होतं.
ते पटकन चांगलं होतं ते एवढं.
जेवढं करत बसून काय काय
त्याच्यामध्ये आपण हे टाकणार ते टाकणार सगळं, त्यांनी मग चवच नाही होत.
चव बिघडून जाते सगळी.
मग
अंजूच्या घरात लाईट नाही, लाईट नाही. एका सबस्क्रायबरची लय कमेंट येत होती, मला लय परेशान केलेलं त्यांनी.
आता येणार म्हणावा.
हा नाही बघा ना, आता एवढा उजेड येतोय, आता एवढा उजेड आहे तरी बोलत होते.
हा
हा हे बघा, आता भात टाकला. एक 3-4 साहित्यांमध्येच आहे ना.
3-4 साहित्य, कांदा, टमाटर, अद्रक, लसूण आणि वाटाणा, बटाटा, तांदूळ, बस झाला.
बस, मिरची, गरम मसाला, बस झाला.
बस झाला भात. मग शॉर्टकटमध्ये भात.
आणि कुकर पण मस्त छान आहे, छोटासा छोटा.
हा बस झाला. 4 शिट्ट्यामध्ये भात झाला तयार.
आणि आता यामध्ये पाणी किती घालायचं?
2 तांबे पाणी टाकणार ना.
2 तांब्यामध्ये
भात मस्त होतो. भात एकदम एकदम सुटसुटीत होतो भात.
फडफडीत होतो ना एकदम सुटसुटीत. हे बघा आता पाणी किती घालतात अंजूच्या मम्मी, बघूया आपण. हा एक तांब्या, तांब्याचा आकार त्यांचा छोटा आहे.
अंदाज कळतो ना.
हा, त्यांना सवय झाली ना त्याच्याने. बस, दोन पण नाही पूर्ण टाकले, 1.75 घातलेले आहे आणि थोडंसं पाणी याच्यामध्ये त्यांनी शिल्लक ठेवलंय.
1.75. झाला भात. दोन मध्ये होऊन गेला.
शिट्ट्या किती द्यायच्या?
3 शिट्ट्या झाल्या ना, मग बारीक गॅस करायचा आणि मग एक बारीक गॅसवर एक शिट्टी झाली की 4 शिट्ट्यामध्ये होऊन जातो भात.
हा हा, एक शिट्टी द्यायची म्हणजे असं चार मस्तपैकी होऊन जाईल ना. आता भात पण झाला आणि हे झालं आणि आता काय भाकरी करणार?
झाला भात. मग आता काय 2 बाजरीची भाकरी करणार, वांग्याचं काळ्या मसाल्याच्या भाजी बरोबर खायला, कालवणा बरोबर.
वा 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 वा, मस्त मस्त रेसिपी.
बाजरीची गावठी बाजरी.
अंजूचं घर बघायचंय तुम्हाला तर मी इथूनच सुरुवात करते, इथूनच बघा बरं का. छोटा आहे पण मस्त आहे आणि चांगला आहे, पसारा नाहीये, भांडी आहेत त्यांची सगळी, सगळा संसार आहे.
पसारा भरपूर आहे. अर्धा भांडे भरून ठेवले माझे.
इथे एक अंजूचा दरवाजा आहे ह्या किचन रूम मध्ये. हे इथे फ्रीज आहे आणि माझा बाबल्या इथंच बसलाय. हा बघा, बाबल्या मम्माला सोडून काय जात नाही. 2 सॉक्स काढले आणि 2 घालून बसलाय. आणि इथे आहे त्यांचा वॉशरूम, वॉशरूम नाही सॉरी बाथरूम, बाथरूम आहे, वॉशरूम बाहेर आहे.
बाथरूम आहे,
चाळीमध्ये जास्त करून आमच्या वॉशरूम बाहेर असतात है ना. आणि हा आहे त्यांचा हॉल. तर लांबून बघा हॉल कसा मोठा वाटतो ना, पण तसं आहे थोडाफार मोठा.
पसारा पसारा
हा पण आहे पसारा, असू दे, प्रत्येकाच्या घरात पसारा. मला माझ्या घरात तर किती पसारा असतो. इथे बाबासाहेबांचा फोटो लावलेला आहे आणि हा फोटो बऱ्याच जणांना आवडतो. बरेच जण बोलत असतात की आम्हाला अंजूच्या घरात हे बाबासाहेबांचे फोटो आहेत, हे आम्हाला फार आवडतात. तर हे बघा है ना, मस्तपैकी. इथे आहे एक घड्याळ आणि इथे आहे अंजूचे आजी बाबा, त्यांची तस्बीर. हे बाई, तोंड बिन धुतलं का नाही?
फ्रेश व्हायचं मला आता.
अरे तोंड धुतलं नाही म्हणून एवढी चांगली दिसते, तोंड धुतलं चांगली नाही दिसणार आहे ना. मेकअप उतरेल ना, <laughs> मेकअप उतरून जाईल.
बरं तोंडाला ती कामाला गेल्यावर तरी व्यवस्थित दिसती.
हा घरी असली की आपली ते एवढं तर काही घालल आणि इंडत असते नुसती.
मग त्यांचे पप्पा म्हणतात कामाला गेलं तरी तर बरी दिसती, गोड दिसती, घरी राहिले की ते नुसतं ते येड्यावरच राहते.
ते प्लाझो घालल, ते
कसलं टी शर्ट घालन एवढ्याले.
काही घालते आपलं ते काळं ढवळं आणि इंडती.
मग घरी कोण बघतोय?
घरी कोण बघतंय आणि हिला कामात कोण बघतंय, कोण बघतंय?
उद्या त्या कमेंट मध्ये सांगा, उद्या अंजूला सांगा तिचं कपाट साफ करायला, तर उद्या मी व्हिडिओ तुम्हाला बोलवते घरी, व्हिडिओ काढा तिचा.
अंजूचा कपाट दाखवणार ना मग.
हा हा
हा उद्या अंजूनी जर कपाट साफ केलं नाही, उद्या हिला सुट्टी आहे रविवारची, तर अंजूच्या मम्मी म्हणतायत की हिनी जर हिचा कपाट, हिचा वॉर्ड्रॉप व्यवस्थित लावलं नाही तर हिच्या वॉर्ड्रॉपचा पूर्ण व्हिडिओ अंजूची मम्मी रिव्ह्यू करणार आहे.
नाही तर मग आम्ही उद्या व्हिडिओ काढणार.
है ना. आता बाकीचे अजून आले नाहीत घरात, म्हणजे कामाला गेलेले आहेत सगळे.
कामाला
अंजूचा भाऊ, वहिनी, अंजूचे पप्पा, त्यांना लेट होईल आज, है ना. चला आम्हाला पण जेवण बनवायचं आहे. तर वाजलेत आता 8:45 आणि आम्ही आलेलो सहज असंच.
9.
तर म्हटलेलं चला ह्याला लय चाललेलं ना, जाऊया जाऊया जाऊया,
त्याला मी बोलवलं तर येतच नाही तो.
है ना.
कधी आवाज दिला टायगर टायगर.
आता बघा कसा उजेड येतोय, एकदम मस्त छान उजेड येतोय. त्या दिवशी उजेडच येत नव्हता, बहुतेक माझ्या कॅमेऱ्यातच काहीतरी बिघाड होता, है ना.
नाही नाही, रोजचाच उजेड आहे असा. उलट बाहेर अंधार आहे आज, लाईटी नाही, पुरा अंधार आहे आज.
बरं बाहेर आज अंधार आहे हो ना, हे बघा ना बाहेर किती अंधार आहे. हा कसं आहे ना, माझी म्हणजे कॅमेरा नवीन घेतला ना, तर सेटिंग मी केलेली नव्हती. तर काल यश आला, यशला म्हटलं थोडीशी सेटिंग करून दे बाबा, माझ्या ह्याच्यात खूपच म्हणजे अंधार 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 येतोय. तर त्यांनी केली ना, आज मला एकदम क्लिअर दिसतोय रात्रीचा कॅमेरा, आहे ना अंजू. चला अंजूच्या मम्मीचा भात रेडी झालेला आहे, बघूया. थांबा दाखवा फक्त मला. वाव मस्त हा.
झाला आहे भात तयार.
हा छान झालंय बघ, मस्त सुटसुटीत झालंय.
सुटसुटीत झाला आहे. तर आम्ही गप्पा मारत बसलो होतो भातवर भरपूर दिवसांनी.
गप्पा मारत बसलेलो हा ना, म्हटलं बरेच दिवस झाले बोलाय भेटत नाही आम्हाला. त्या पण जातात दिवसभर कामाला, सकाळी 8ला गेल्या की ते रात्री संध्याकाळी 6ला येतात ना, 5:30ला.
हा, कामाला जात 5:30ला कैलास कॉम्प्लेक्स मध्ये हे झालं
हा बरं भात राहू द्या आता, है ना. हा वांग्याचा रस्सा घेऊन जाते मी मस्त मी.
वांग्याचं कालवण देऊ का?
हा थोडस. हा बाय आले तुम्ही, तुम्ही आले, तुम्ही खाऊन पिऊन आले, पण आम्हाला जेवण बनवायला जायचं आता.
तर आम्ही खाऊन पिऊन नाही आलो, आम्ही झोपून उठून आलोय.
उद्याचा प्लॅन
झोपून उठून आले हो काय?
हा ये
हो
उद्याचा प्लॅन विचार, उद्याचा प्लॅन.
अरे माझं तापड काय काय
उद्याचा प्लॅन आपण जाऊया. तू सांग ना आमचा उद्याचा प्लॅन, आपल्याला जायचंय
मग टाकुरीला घेऊन जा.
टागोरीला. टागोरीला
टाकुरीला घेऊन जायचं. झाकण देऊ याच्यावर,
अंजूच्या मम्मीनी मला दिलेला आहे वाटीमध्ये रस्सा मस्तपैकी.
झाकण देऊ, झाकण दे.
खाली द्या, वर नका देऊ, खाली द्या, म्हणजे असं मी पकडून जाते ना.
टाकुडी बाय बाय.
हे आले आले आले, चला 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 चला.
थांबा ना 2 मिनिटं बघू.
ए आम्ही जातो आता.
तुम्ही असं कुसक्यासारखं नाही करायचं. आम्ही आले की तुम्ही जाताय का?
ए अरे आम्हाला जेवण बनवायचं, 9 वाजले.
कधीच आल्या होत्या त्या. हा, माझा भात पण टाकला, भात पण टाकला.
कधीचे आले? मी उद्या येईल, उद्या येईल परत. मी घरी अशीच 1 तास बसलेली असते माहितीये का. उद्यापासून मी अंजूच्या मम्मीची रेसिपी शूट करायला येणार, त्या काय काय बनवणार, आणि मग मला पण भेटणार ना असं.
हा ना, अरे वा, हा चालेल. ए उद्या जायचंय. मग तेच मी आता विचारायला आलो होते, उद्याचा काय प्लॅन आहे?
हा जाऊया जाऊया जाऊया. मी हिला पण हे करते, पहिले माझ्या गाडीला ड्रायव्हर बघते, कारण तो सुमित उद्या मॅच आहे, म्हणजे मग हिचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल ना, मग तिला घेईल माझ्यामध्ये.
हा का, आपण जाऊया ओला.
मग तुम्ही ओला करा असं दोघी.
सोनू
हे बघ कसं झालंय. हा हे बघ अंजू मम्मी तुला खावा दिला ना, तू खाणार आहेस?
हा टाकुडी खाईल ना, खाय का
टाकुरी खाणार? हे इकडे पकडते, हे असं पकडते आणि जाते.
आणि हा ह्याला द्या थोडं.
चला
तू काय पकडतो?
तर रस्ता बघ, रस्ता बघ.
हे बघा वांग्याचा रस्सा, याच्यात वशट वगैरे काही नाही ना टाकलंय.
नाही.
असं बीडचं रस्स्याची रेसिपी नाही भेटली आपल्याला, पण आता नेहमी आपण तुम्हाला नवीन रेसिपी बघायचीच होती ना, तर आपण इथे येऊन शूट करत जाऊ, काही टेन्शन नाही, हे सुद्धा आपलंच घर आहे. तर मंडळी तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया उद्याच्या एका नवीन आणि सरप्राईज व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.